तुम्ही फक्त विसरून जाऊ नका आम्हाला, एवढं करा फक्त. आम्ही ॲक्टिव्ह नसतो तर आम्हाला विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा हे चेहरे आणि आम्हाला की प्रतीक काय नुसता घरी बसून असतोय का, प्रतीक बायकोच्या जीवावर बसून खातो का, प्रतीक काय काम करतो, प्रतीक काय जॉब करतो, असे खूप लोकांना प्रश्न पडले होते खूप. त्यांचे आम्ही वेळोवेळी उत्तर दिली. <clears throat> तर मग अशी फोन ठेवल्यानंतर आता मी बसलो नाश्ता करायला, खातोय पावभाजी. या गाईस, कॅमेऱ्याच्या बाहेर गेलो मी बार, सवय तुटली, काय नाही दुसरं, सवय तुटली.
हे बघा, हे काल मी ही वाली मांडणी, ह्याच्यावरती सगळे भांडे घासले, मांडणी घासली. हे सगळं दिसतंय ना, हे टाईल्स वगैरे, हे सगळं आमचं किचन. हे
तर गाईज, तुमच्या सगळ्यांचं ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी दिसतोय ब्लॉग स्टार्ट करताना, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या ब्लॉगला खूप गॅप पडला आणि त्या गॅपमुळे आम्ही झालो आळशी, आम्हाला काय ब्लॉग करू वाटेना आणि आमच्याकडे रोज रोज दाखवायला पण काही नाही. आम्ही नॉर्मल घरातली माणसं, रोज आम्ही भांडणं करू शकत नाही मुद्दामून मुद्दामून म्हणजे व्लॉगसाठी. त्यामुळे एवढ्या लांब छान दिसत आहे. तिथं पायल काम करते, पायलचं काम झालं की पायल बोलेल, माझं काम झालं की मी बोलेल. तर मग चाललो आहे लादी आणायला पावाची, कारण काल पावभाजी केली होती, त्याची पावभाजीची भाजी शिल्लक आहे आणि त्यामुळे मी आता पाव आणायला चाललेलो आहे.
किती पानसटगत बोलतो सर, नको करू लोक असं थोडी.
अरे सवय मोडली ना, सवय मोडली.
असं माणूस बोलतो का पांगल्यागत, बावळटगत बोलतोय ना.
कसं बोलते मग तू, कसं बोलती तू, कशी बोलती?
मी चाललेलो आहे आणि असं करणार आहे आणि तसं कर, पण तो लहान आहे ना,
तर गाईज
असं बोलतो.
हो असं बोलून देत नाही, बोलून देत नाही, बोलून देत नाही.
सगळे माणसं बोर होऊन जाते.
बोल बोलून घे एकदा, म्हणजे मग मी बोलतो.
बोलतो.
आता लाईन लाईनवर आली. तर मी चाललो आहे आता पाव आणायला, आल्यावर बोलू.
हे डबे दे ना काढून.
ते पायल चालू आहे भांडी घासायचं, सगळे भांडी काढलेत पायलने घासायला एकदमच.
अय,
आता संध्याकाळी आहे मग.
हात दुखतोय, हात दुखतोय, पाय दुखतोय.
प्रतीक हात दाब, प्रतीक बटन दाब, प्रतीक बटन दाब, प्रतीक प्रतीक प्रतीक, ते समजून घ्या आता गाईज. तर सगळं काल अर्धे घासले, अर्धं थोडं आज इथलं घासलं, घास घासणार आहे घासणार आहे आणि आपल्या टाळी एवढी. तर तुम्ही बघा गाईज पूर्ण व्लॉग. मला त्या रूममध्ये असं मी सनस्क्रीन लावलेली, सनस्क्रीन कारण Sunscreen sunscreen
स्क्रीन नसतं ते, sunscreen. cream
तुमसे ना हो पाएगा।
क्रीम नाही, क्रीन, सनस्क्रीन.
सनस्क्रीन स्क्रीन का पण स्क्रीन बनते इथं मग असे का प्रोटेक्ट करते का स्क्रीनमुळं?
हा,
स्क्रीन
काय माहिती सनस्क्रीन का सन सनस्क्रीन.
सनस्क्रीनचे मी असंच बोलत रे, तुला येड्यात काढायला काय तू पण लगेच येड्यात तिथे लगेच येड्यात काढूनच लग्न केलं तिला काय तर.
<clears throat> तर मग अशी फोन ठेवल्यानंतर आता मी बसलोय नाश्ता करायला, खातोय पावभाजी. या गाईस, कॅमेऱ्याच्या बाहेर गेलो मी बाहेर, सवय तुटली, काय नाही दुसरं, सवय तुटली, कळत पण नाही, हळूहळू इकडे चाललोय. तर या गाईस पावभाजी खायला, पाव आणि भाजी. तर अजून तुमचे कमेंट वाचली आपण गेल्या जयंतीच्या व्लॉगमध्ये, खूप मिस करताय तुम्ही व्लॉग, आम्ही पण खूप मिस करतोय व्लॉगिंग. मेन प्रॉब्लेम काय होतं, जो आहे आपण थंब मम्मीचा मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे, मेन विषय तुम्हाला एक सांगतो मी अजून एक. त्यामुळे मम्मीने आमचा जो थंबनेल एडिट करायचा मोबाईल आहे तो यूज करायला घेतला आहे. मला मागं डेअरीमध्ये वगैरे किंवा मार्केटिंग करून जर उशीर झाला, रात्री अकरा वाजले तर मम्मीचा मोबाईल घेऊन एडिट मला करत बसावं लागतं, वेळ जातो, कंटाळा येतो, त्यामुळं मी एडिट नाही करत, म्हणून जाऊन काही कंटाळा करतो. मुलं आजचा दिवस कंटाळा आला की मुलीच्या दिवशी पण कंटाळा होतो, दुसऱ्या दिवशी एडिट करणं नको, जाऊन दे वाटतं, असं जाऊन दे. तर असा विषय तरी करतोय प्रयत्न. आणि व्लॉगची थंबनेल पण एकदम किरकोळ बनवून पोस्ट करतो, तर ते पण एवढं करत नाही. आणि व्लॉग पण एकदम चांगला एडिट नाही करत, वरच्यावर आपलं बघायचं आणि एडिट करून टाकून द्यायचं, असं झालं आहे. जरा इकडं तिकडं जरा तुम्हाला सांगितलं होतं शेड्यूल इकडं तिकडं झालं आपलं, जरा दमल्यामुळे मला पर जमत नाही करायला, बोलायला पण जमत नाही. असं वाटतं मी घरी एवढं ऊन, तुम्हाला बाहेर ऊन किती ते पण माहिती आहे, एवढ्या उन्हाचं मी <clears throat> एवढ्या उन्हाचं मी घरी येऊन परत त्या एनर्जीने व्लॉग करणं मला अजिबात होत नाही. मी असं वाटतं बाहेर असल्यावर कधी घरी जातो आणि कधी असं बरोबर फॅनखाली पडतो, एवढं पाटण दुखत असती, हात दुखत असतात गाडी चालवून, त्यामुळं बाकी काही नाही. बाहेरचं नेहमीचं तुम्हाला रुटीन पाठ झालेलं आहे, डेली रुटीन, ते दाखवून दाखवून तुम्हाला काय दाखवणार, त्यामुळं पाहिले एकटी बोलून बोलून किती बोलणार. गेम्स माझ्याकडे भरपूर गेम्स आहेत करायच्या, पण ते गेम्स करण्यासाठी वेळ नाही आहे, हा विषय झाला आहे. तुम्ही मला बघितलं असेल गेल्या एक वर्ष जे आपले कंटिन्यू व्लॉग बघतात, आपण त्यावर व्हिडिओ पण केलेले आहेत की प्रतीक काय नुसता घरी बसून असतोय का, प्रतीक बायकोच्या जीवावर बसून खातो का, प्रतीक काय काम करतो, प्रतीक काय जॉब करतो, असे खूप लोकांना प्रश्न पडले होते खूप. त्यांचे आम्ही वेळोवेळी उत्तर दिली. मी मान्य करतो की एक वर्ष मी घरात होतो, एक वर्ष बसून होतो, एक वर्ष जॉब नव्हतो करत, पण आता माझं काम चालू आहे, असं झालं आहे की मी घरात बसूनच नसतो. मग घरी आलो, कस्टमरला कुठले फिरून मार्केटिंगवरून आलो, अचानक कस्टमरचा फोन आला, बा संपला आणून दे, मग उठून परत पळून जावं पळत जावं लागतं, असं चालू असतं रुटीन. जर ज्यांनी कमेंट केल्या असतील आधी ते बघून म्हणत असतील अरे यार, काही काहींचा असतो वाईट काळ, तसा होता आपला एक दोन वर्ष की मी काहीच काम नव्हतं करत, घरातच होतो.
कारण आपल्याला बिझनेससाठी जरा काही फायनान्शियली गोष्टी पाहिजे होत्या, त्या वेळेवर ॲडजस्ट होत नव्हते, त्यामुळे आपलं एक वर्ष वाया गेलं. बाकी काही नाही. आपला लास्ट टाईम जर बिझनेस सेट झाला असता, आत्तापर्यंत आपला बिझनेस पूर्णपणे सेट झाला सेट झाला असता त्या वर्षीपर्यंत, तर त्याला अजून एक वर्ष तर लागलंच पुढचा सीझन न्यूज तर उन्हाळा. बाकी काही नाही. जर त्यांनी ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या होत्या की प्रत्येक काय काम करतो सांग काय का, मी तेव्हा जेव्हा तुम्ही सांगता मी घरात बसूनच होतो, पण आपली चा काम प्रोसेस चालू होती बिझनेससाठीची, त्यामुळं आपण सांगत नव्हतो. पूर्णपणे जरा थोडा दहा टक्केपर्यंत आला आहे, अजून त्याला मोठा करायचा आहे, त्यासाठी अजून त्या बिझनेसला वेळ द्यावा लागणार आहे व्लॉगपेक्षा जास्त. बाकी काही नाही, समजून घ्या. आता आमच्या डेलीपेक्षा जर आधीमध्ये व्लॉग येतील, आमचं एकदम रुटीन बसलं मग डेली चालू करू, मग चांगले गेम्स वगैरे चालू करू, बाकी प्रँक वगैरे चालू करू. तुम्ही फक्त विसरून जाऊ नका आम्हाला, एवढं करा फक्त. आम्ही ॲक्टिव्ह नसतो तर आम्हाला विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा हे चेहरे आणि आम्हाला. तर मी आता पावभाजी खातो आणि लवकर मार्केटिंगला निघतो, उशीर व्हायला लागला आहे. Bye bye.
तर गाईज तुम्ही बघितलं असाल प्रतीक कसा आज बडबड करत होता. काय झालं, खूप दिवस आता ब्लॉग नाही केला, त्याच्यामुळे सवय तुटली आहे ब्लॉग करायची. चला जाऊन द्या. तर आमचे ब्लॉग अधूनमधून येत जातील, तुम्ही फक्त बघत जा ब्लॉग. आणि या चहा प्यायला, मी चहा पिते. मी थोड्या वेळाने नाश्ता करणार आहे, कारण अजून चार पाच डबे राहिलेत घासायचे. काल अर्धी भांडी घासली, आज अर्धी भांडी. काल ती बारकी आमची किचनची मांडणी आहे ना, ती सगळी घासली, त्याच्यावरची सगळी एक ना एक त्याच्यावरची भांडी घासले. आणि किचन वगैरे सगळं धुवून घेतला. टाईल फरश आहे ना सगळीकडं, ते सगळं धुवायला लागतं, त्याच्यावरती पण तेलकट वगैरे उरलेलं असतं ना, मग ते सगळं धुवून घेतलं काल. आणि आ काल अर्धी घासली आणि आता आज एंड करून टाकते भांड्याचा. आता चार लाईनी राहिल्या ते, त्यातले दोन झाल्यात आणि दोन राहिले, त्या करते त्या हळूहळू. आता हे पण जातील मार्केटिंगला, मग मी घरात बसून तसा काहीतरी टाइमपास करते. तर भांडे घासत होते, आता माझी केवढी भांडी झालेत बघा, काय तुम्हाला दाखवते मी, थांबा आता. हे बघा, हे काल मी ही वाली मांडणी, ह्याच्यावरचे सगळे भांडे घासले, मांडणी घासली, हे सगळं दिसतंय ना, हे टाईल्स वगैरे, हे सगळं आमचं किचन, हे वरचं सेलिंग वगैरे, हे सगळ्या फरशी वगैरे, हे सगळं मी काल घासलं होतं. आणि नाही, हे पण हे पण कालच घासलं होतं, हे दोन लाईन, आणि ती वरची लाईन सगळी काल घासली होती. आज एक, दोन, तीन आणि चार हे खालचे आज घासतीये. आता हे दोन पुसायचे ते. हे डबे आता सुकलेत मस्त, ह्याच्यात सगळं हे परत राशन भरून ठेवायचं सगळं. हे बघा तिथं दोन डबे आहेत आणि हे डबे.
असे करत करत मी थोडे थोडे भांडे काढायला लागली घासायला. आणि खूप दिवसापासून मला आहे ना तूप बनवायचं होतं घरी, तर आता ट्राय करतेय तूप बनवायला. बघू आता. हे बघा एवढी क्रीम आहे, शाई एवढी काढली आहे मी. आता बनवायचं आहे तूप.
ह्याच्याने तूप बनवायचं.
तर हे घेतलंय, हे भांडे सुकसपर्यंत म्हणलं एवढं एवढं काम करून घ्यावं. आणि तेवढ्यात माझं एक पार्सल आलंय. आता हे ओपन नंतर करेल मी, आता साईडला ठेवू आपण.
काय आले?
हे बघा आता माझी सगळी सगळी फळीची भांडी, किचन वगैरे सगळं धुवून वगैरे सगळं लावून झालंय. चमकतात आता भांडी आणि माझे हात खूप दुखतात आता. हे तीन डबे राहिलेत लावायचे, ते वरचे आहेत, ते थोडेसे ओले आहेत म्हणून मी तिथं लावलं नाही आता. चला मी तुम्हाला काहीतरी दाखवते आता एकच. हे बघा हे लोणी आहे, हे मी काढलं आता. हे बघा एवढं म्हणजे अर्धा किलो लोणी निघलंय. ते माझी जी जेवढी साई मी जमवलेली ना, लय मुश्किल आहे बाबा तूप काढायचं काम खूप जास्त अवघड आहे. ह्याला मला एक तास गेलाय, एक एक म्हणजे चाळीस मिनिटं तरी गेले ते ह्या एवढे लोण लोणी काढायला त्या साईपासनं. आणि पाय इतके दुखतात ना माझे, थांबून उभं राहूनच मी सगळं काम करत होते आता. आता हे मी नंतर करणार तूप, कारण की तूप करायचं म्हटलं तर त्याला परत थांबावं लागणार आणि आता माझ्याकडे एनर्जी नाही तेवढी थांबायला. मी हे काय मागवलं होतं, साबण ठेवायला एक स्टँड मागवलं होतं छोटंसं, त्याच्यावरती माझे दोन्ही पण साबणाचे डबे आहेत, ते आरामात बसतात मस्त आणि छान पण दिसतं. इथं इथं पसारा पण नाही बसत, हे मस्त एकदम छान दिसतंय वरती. आता हा माझा डबा आहे लोणीचा, हा परत मी घासून ह्याच्यामध्ये साई जमा करणार आणि परत त्याचं लोणी करून काढून तूप काढणार. जे मग अशी पार्सल आलं होतं त्यात असे बॉक्स आहेत, मला हे लागत होते कारण की असं काय पण छोटं मोठं सामान इकडं तिकडं पडतं ना, तर ते ऑर्गनाईज करायला हे बॉक्स मी मागवले होते. दोन मी ह्याच्यातले किचनमध्ये मध्ये लावणार आहे, खाली किचनमध्ये आमच्या, आणि दोन वरच्या रूममध्ये लावणार आहे. छान आहे क्वालिटी पण. सो बघू आता कसं टिकतंय काय टिकतंय, कारण की ऑनलाईन सामानवरती एवढा पण विश्वास नाही ठेवू शकत. आता तर छान वाटतं ते, पण बघू आता बसल्यावर कसे वाटतील. खूप जास्त गरम झालं आहे मला, मी खाली किचनमध्ये होते एवढे वेळ. आणि आता एक गोष्ट तर चांगली झाली आहे, सगळे फळीचे भांडे घासून झाले, पण एक गोष्ट वाईट झाली जी माझे पाय आणि हात इतके दुखतात ते, कारण की भांडे घासून घासून उभं राहून राहून पाय दुखतात आणि हात दुखतात ते, ते पण खूप डेंजर. आता आजारी पडणार आहे असं वाटतंय, कारण सगळे फळीचे भांडे एकट्याने घासलेत त्याच्यामुळं असं वाटतंय आजारी पडन. बघू आता. तर मित्रांनो आता आहे ना काय विषय झाला, प्रतीक आला दुपारी, त्याच्यानंतर मग आता कसं आहे उन्हातून वगैरे मार्केटिंगवर आलं तर त्याला पण नाही का जरा असं खूप एनर्जी लो झाल्यासारखं वाटतं. आणि सकाळी लवकर उठला की त्याला थोडीशी झोप येते. आता झोपेतून उठलेच सर. <laughs> आणि मला उठवलं, म्हणजे मी लोळत होते, झोपले नव्हते, तर मला म्हणला की चल चल पटकन व्हिडिओ करायची. आणि जबरदस्ती एक मस्त, हो खूप टॉर्चर करतो मला हा, खूप जास्त टॉर्चर.
जबरदस्ती.
आता मी त्याला सांगितलं माझे पाय दुखतात दुपारी, तर मला म्हटलं नाही, कारणं द्यायची नाही, पहिली व्हिडिओ करायची. बघा दुसऱ्यांचे नवरे त्यांना व्हिडिओ करून देत नाही आणि माझा नवरा असं म्हणतो व्हिडिओ नाही केले तर बोलायचं नाही. बघा किती चांगला नवरा आहे का बाई, नजर नको लागायला. तर आता मग आम्ही ना उठलो जरा फ्रेश आता झालोय, आता जाते खाली, चहा ठेवते मस्तपैकी सगळ्यांना. हा आणि अजून एक सांगायची गोष्ट विसरलेच की आता काय झालंय माहिती आहे ना, आता आम्ही तूप काढतो ना त्या लोणीचं, तर तुपासोबत आमच्या लोणीची पण मागणी खूप जास्त वाढली आहे. तूप तर सगळ्यांना पाहिजेच असतं कस्टमरला, पण कस्टमर लोणी पण मागायला लागले ते, म्हणजे आता प्युअर म्हशीचं लोणी निघतं ना, तर त्याच्यामुळे thank you. असंच असंच आमचे सगळे प्रोडक्ट मार्केटमध्ये लवकर लवकर येऊन द्या. काय बोलायचं?
तर गाईज आपल्या एका व्लॉगमध्ये कमेंट आली होती की दत्तनगरमध्ये तूप भेटेल का?
तूप तूप
तर हो भेटेल. आता सध्या म्हशीचं तूप शिल्लक आहे, गाईचं पूर्णपणे संपलेलं आहे, म्हशीचं तूप आहे. पाहिजे असेल तर कमेंट करा, आम्ही आणून देऊ.
येस. हे बघा एका साईडला मी ठेवले तूप करायला आणि इकडे बघा कोण आलंय, एका साईडला प्रतीक आहे.
एका साईडला आहे प्रति
आता मार्केटिंगला चालले ते, तर या लवकर जाऊन आता व्लॉगमध्ये प्रतीक तुम्हाला दिसणार. Bye bye, miss you, love, come fast. <laughs> आत्ता कम फास्ट नाही, नंतर जेव्हा तुझं काम होईल.
जाऊन दे, कॅन्सल झालं, कॅन्सल आलो मी परत.
नाही नाही नाही, नको नको, जा जा जा. तर तूप झालं, तर मी तूप गाळणार आहे. गाईज हे बघा माझी झाली मेथीची भाजी, ह्याच्या खाली भात आहे. इथं मी सांबार बनवते आता शेवग्याच्या डाळी, शेवग्याचं आणि डाळीचं. इथं भाकरी झाल्यात आणि आता एक तास झालाय, एक तासात माझा सगळा स्वयंपाक पण झालाय. पण आता प्रतीक नाही आला अजून, त्याची वाट बघतीये. मम्मी बसली मोबाईल बघते, मम्मी मी आणि मम्मी पप्पा बाहेर गेल्यावरती आम्हाला करमत नाही, आम्ही असंच बसतो. तर बघू आता येतीलच. फोन केला होता प्रतीकला की कधी येणार आहे, किती वेळा लागणार आहे, असं तसं. आता येत असेल मला असं वाटतंय. तो आला की मग आम्ही जेवण करणार.
ईडीसी हा तू दहा वेळा काय बोलत बाबाला बघायला?
काय?
झोपलाय माहिती की किती वेळा आतापर्यंत दहा वेळा वर खाली वर खाली केलंय.
<laughs> तर आमचं जेवण झालंय आणि प्रतीकला टाइमपास बघा.
झोपलं झोपलं म्हणायला. हा जेवलाय का? झोपलाय ना मग झोपून ये ना. मग तुझं नाव काय सांग? पप्पा गेला ना, पप्पा गेला ना, आवाज दे की पप्पाला.
तुझं नाव तुझं नाव काय सांग?
कुठे गेला कामाला? कसं गेला तोंड बांधून? असं ना, हा असं तोंड असं. टोपी कशी घातली? टोपी घालते तोंड बांधून जाते तसा.
तुझं नाव सांग की काय करते ती?
काय करते मी?
झोपला. आतापर्यंत तिने पंधरा वीस वेळा वर खाली वर खाली केलं. झोपला, जेवला, दोनच चाललंय.
जेवला, झोपला, जेवला.
इथे खाली, इथे थांब. तिकडे काय करते ती सांग. फोटो काढते ना?
ही कशी बोलतीये?
तुझं नाव सांग त्यांना, काय नाव?
नाव सांग तुझं.
हा, रुचिता. तू इथं थांब या काय जागी?
आणि पप्पाचं नाव?
इथे थांब, इथं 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 थांब.
पप्पाचं नाव? पप्पाचं नाव काय आहे?
यही नहीं, अभी और सुनिए।
झोपला.
हा, झोपला. इकडे परत,
आतापर्यंत तीन वेळा व्हिडिओ मध्ये बोलली.
इकडे परत खाली खाली पटकन आता पटकन ये, पटकन इथे थांब.
आता आता जेवला म्हणून.
आता इथे थांब. नाव काय तुझं सांग त्यांना. रुचिता. प- मम्मीचं नाव?
सुचिता.
मम- मम- मम्मीचं नाव कुकू. काय कुकू?
पप्पाचं नाव काय तुझ्या?
शेळ्या. कुठे शेळ्या? बकरी. ती- अरे ते गेल ना तिथून. तू इथे थांब. दादा वरती नाही जायचं, थांब थांब इथं. वरती का चालली तू दहा वेळा? हम्म.
ऐक ना, शे शेळ्या म्हण ना, शेळ्या शेळ्या म्हण.
हो,
ए, ती जीभ बघ ना किती बाहेर येते. म्हण शेळ्या शेळ्या.
तू इथे थांब, इथे थांब. तुझं नाव सांग काय त्यांना.
ऐ ग.
तुझं नाव नाव सांग तुझं नाव. हा, काय नाव आहे तुझं? रुचिता. तू इथे थांब, परत वर नाही जायचं. थांब. तर की चालले वरती बघायला. थांब, बाबा झोपला त्याला आता उठवायचं नाही. झोपला बाबा, त्याला बाबा उठवायचं नाही अजिबात. तुझं नाव सांगितले ना? आज नाव काय तुझं?
ऐ ग. अरे
आज नाव काय तुझं? रोकडे कोण आहे? रोकडे, रोकडे काय तुमचं? रोकडे काय? हा,
टोकले.
रोकडे ना? जेवली का सांग.
मी बोल. जेवली का तू? काय खाल्लं? आणि चपाती सोबत काय खाल्लं? भाकरी.
बकरी खाल्ली.
शेळ्या म्हण शेळ्या. जीभ बघ ना किती बाहेर काढ शेळ्या. आता आता हात चौथी वेळ ही. झोपला बाबा? जेवलेत का विचार ना.
आता परत खाली ये.
जेवलेत का?
आता थांब थांब, दोन मिनिटं खाली बोललं ती थांबून.
हा.
आता परत वर जाईल बघा आता तुम्ही. हा, मी काढतो ना फोटो.
हम्म.
असा फरक नाही वरती करायचा.
असं नाही करायचं बाळा, असं नाही करायचं.
बॅड.
छी आहे ना, असं न वरती नाही करायचं. हवा येते ना छान.
आता बघा ती परत जाईल.
मग आता गेली, परत गेली. हो, चढायच्या आधीच झोपला झोपला.
हे पन्नास वेळा गेला असेल आतापर्यंत.
तुझे दुखणारे पाय. झोपलं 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 ना, येता खाली चल.
ऐक ना तू. तर गाईज तुम्ही बघितलं असेल आमचा दिवस आता शेड्यूल आमचं पूर्ण चेंज झालंय, कारण की आता प्रतीकचं पण कामामध्ये पूर्ण लक्ष आहे आणि मी पण आता फोर्स नाही, म्हणजे नाही का त्याला असं फोर्स नाही करत की कर ते कर असं कर तसं कर, ब्लॉगमध्ये नाही का जास्त लक्ष नाही घालायला लावत, कारण की बरोबर आहे. तर त्याचं पण काम कामाचं शेड्यूल झालेलं आहे. तर आता बघा प्रतीक गेला मार्केटिंगला रात्री, म्हणजे सहा वाजता गेला, त्याच्यानंतर परत आला नऊ वाजता. मग आम्ही जेवलो, तुम्ही बघितलं असेल. मग लहान आमच्या त्या बाजूच्या बाळासोबत गप्पा मारत बसला होता. त्याच्यानंतर आम्ही गेलो राईट मारायला. लहान बाळासारखी मी एक त्याला म्हणते रोज मला मला राईट मार राईट मार राईट मार. मग आम्ही एक रा राऊंड मारून येतो गाडीवरती, पेट्रोल वगैरे तसंच टाकून येतो. त्याच्यानंतर आता मी आम्ही वरती आलो, सगळं खालचं आवरलं, त्याच्यानंतर आता वरती येऊन झोपणार. असं शेड्यूल झालंय आता सध्या तरी आमचं. माझं लग्नानंतर आणि त्याचं कामामुळे व्यस्त आहे प्रतीक पण आता त्याचं काम करत बसलाय, म्हणजे खूप महत्त्वाचं काम आहे इथं बघा, दिसलं तुम्हाला, एवढं महत्त्वाचं काम करत बसलाय. सॅटरडे संडे रोडीज बघितल्याशिवाय आम्ही झोपतच नाही. तर आता मी त्याने आता टी शर्ट काढलं त्याच्यामुळे मी त्याला दाखवत होता. तर मी पण आता फेस वॉश वगैरे करून आता मला तर खूप झोप आली, पण आता हे बघावंच लागेल कारण आता सरांनी लावले, त्याच्यामुळे हे बघूनच आम्हाला झोपायचं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. काही चला बाय बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.